रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
गुलाबरावचा अनुभव काय मला माहित नाही, परंतु माझ्याकडे हप्ते रेग्युलर जातात, मी बँकेचे हप्ते रेग्युलर भरतो, म्हणून मला मला त्याबाबत माहिती नाही. काही लोकांची नाव कदाचित त्यांच्याकडे असतील.
तुमचे दुसरे मंत्री माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहे, ते म्हणतात पिकं कापणं झाले आहेत, आता काय ढेकळांचे पंचनामे करायचे का? पंचनाम्यांची मागणी जोर धरते, नुकसान खूप झालं आहे आणि हे स्वतः कृषी मंत्री आहे.
माणिकरावांचा हा असलेला स्वभाव त्यांना नेहमी अडचणीत आणतो. मित्रत्व म्हणून मी त्यांना सुद्धा सल्ला दिला होता की तुम्ही उगाच एखादं वक्तव्य करून आपल्या अंगावर घेऊन जाऊ नका, ते त्यांनी मान्य केलं होतं. परंतु स्वभावाला आता औषध नाही म्हणतात त्या पद्धतीने माणिकराव बोलतात, सहजगत्या बोलतात, परंतु त्याची बातमी होती आणि त्याचा परिणाम मला वाटतं सरकारवर थोडासा होतोच.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये वरती आहे, ईडीची कारवाई होऊ नये म्हणून हे सगळे सोबत आहे.
आम्ही बेटावर आहोत, आम्ही पूर्व पश्चिम आहोत, आम्ही दक्षिण उत्तर आहोत. तुम्हाला काय करायचं रे बाबा हो? अरे आपली दुकान बुडायला लागली, आपलं जहाज बुडायला लागलं, आपलं घर फुटायला लागलं, त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा इतरावर लक्ष देऊन का टाइम खराब करतात? या माणसाला कोणताही धंदा नाही, उद्योग नाही, म्हणून ते एकदा देवेंद्र फडणवीस जे बोलले या आशयांचे कधी मी स्टेटमेंट ऐकत नाही, त्याच्यावर उत्तर द्यायचे माझं मी कधी उत्तरही देत नाही. म्हणून आता या संजय राऊतनी बडबड बंद करावी, पक्षासाठी कुठेतरी फिरावं, कुठेतरी जाऊन मटण खावं, कोण कुठून तरी पैसे जमा करावेत. कॉर्पोरेशनचा एवढा चांगला धंद्याचा टाइम आलेला आहे, जिल्हा परिषदचा टाइम आलेला आहे, पैसे कमवण्याचा टाइम आलेला आहे, ते कमवा आणि गप्प बसा.
निधीवरनं खच्चर आता गोपीचंद पडळकर भाजपचे आहेत, त्यांच्याकडून पण व्यक्त करण्यात आली. धनगर समाजाचा निधी अजित पवार अडवत आहे आणि याबाबत मी आता फडणवीसांना तक्रारीचे पत्र देणार आहे असं.
ते त्यांचं तर वैयक्तिक आहे, त्यांनी फडणवीस साहेबाकडे मुख्यमंत्री म्हणून सर्वांना गेलंच पाहिजे आणि फडणवीस साहेब योग्य तो निर्णय त्या टायमाला घेतील. मला वाटतं त्यांची असलेली तक्रार त्याचं निवारण नक्कीच होईल. माणूस हा हा डोक्यावर पडलेला माणूस आहे, संजय राऊत हा डोक्यावर पडलेला माणूस आहे, कधी काय बोलल ना त्याचा काही भरोसा नाही आणि म्हणून त्याच्या आम्ही कोणी सिरियस घेत नाही त्यांना. आता त्यांच्या पक्षामध्ये काय चाललंय हा कशाला वाकून पाहतोय, उभटामध्ये काय चाललंय ते सांगणार, परंतु इतरांच्या खोड्या काढणे किंवा त्यांच्या त्यांच्या घरात जाऊन डोकवणे हा संजय राऊतचा आता स्वभाव झालेला आहे. आणि म्हणून त्याच्या स्टेटमेंटला महाराष्ट्रातला राजकारणा राजकारणातला कोणताही व्यक्ती त्यांनी बोललं म्हणजे नेमकं त्याचा विरोध होणार हे गृहीत धरून चालतो.
ते संजय राऊत सुप्रिया सुळेंना एक टोला लगावलाय, भाजपसोबत जाण्याची काहींना तहान लागली आहे, पण तहान लागली म्हणून कोणी गटाराचं पाणी पित नाही.
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळेंना असं बोलणं, पुन्हा सुप्रिया सुळेचे तारीफ करणं, शरद पवार साहेबांच्या हस्ते त्या पुस्तकाचं विमोचन करून घेणं, जेव्हा जेव्हा त्याला स्वतःच्या साठी काही करावंसं वाटलं त्या टायमाला त्यांच्या पायावर लोटांगण घालणारा माणूस जेव्हा स्वतःचं सर्व निघतं त्यानंतर त्यांनाच भुगतो, ही सर्व महाराष्ट्राला दिसतंय. म्हणून त्यांनी सुप्रिया सुळे बोललाय, यापूर्वी शरद पवार साहेबांबरोबर बोललाय, याचा हा स्थायी स्वभाव आहे आणि तो स्वभाव कोणी बदल बदलणार नाही. म्हणून उबाठाचं जे काही वाटोळं झालंय ते ह्याच्या तोंडामुळे झालंय, हे सगळं महाराष्ट्र मान्य करतो.
उबाठा शिवसेना म्हणजे ठाकरेंची शिवसेना बीएमसी मुख्यालयावर मोर्चा काढणार आहे. आदित्य ठाकरेंनी सांगितलंय की पावसाळ्यापूर्वीची कामं झाली नाही, रस्त्याचं कॉन्क्रीट करणे सगळ्या अडचणी आहेत, तर याचा जाब विचारायला आपण बीएमसी वर जाऊ.
नाही नाही त्याच्यासाठी नाही चाललेले ते. बीएमसीवर आदित्य ठाकरे मोर्चा त्याच्यासाठी काढत नाहीत. त्यांचे असलेले ठेकेदाराला काम मिळालं नाही म्हणून त्यांचा काळ तो आक्रोश जो आहे पर्सेंटेजचा, त्याच्यासाठी तो मोर्चा काढतात. तुम्हाला काय वाटलं तर काय रस्त्यासाठी चाललेत, नाल्यासाठी चाललेत? यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पंचवीस वर्ष ज्यांनी महानगरपालिका खड्ड्यात टाकली, ज्यांनी महानगरपालिका लुटली, ते मोर्चे काढतायत. आमच्या ठेकेदाराचं काय, हे नवीन धोरण त्यांनी अवलंबलेलं आहे आणि ठेकेदारांकडून जे काही ॲडव्हान्स घेतले असतील, आमची सत्ता आल्यानंतर आम्ही ते परत तुम्हाला साथ देऊ हे सांगण्यासाठी काढलेला तो मोर्चा आहे. म्हणून सर्वसामान्याचं आणि त्यांचं कोणतेही संबंध त्या मोर्चाशी नाही.
तुमचा जुना मित्र
लोकांना संकटात्मक पदावरती मोठ्या जबाबदारी दिली आहे, त्यामुळे सर्व जे आमदार आहेत ते शरद पवारांकडे त्यांची तक्रार केली.
जयंत पाटलांचा राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये तसंही मन लागत नाहीये. त्यांच्या विरोधात पहिला एक गट सक्रिय होता हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. आणि जयंतराव जास्त दिवस त्या पक्षात राहतील की नाही राहतील याबद्दल अनेकांनी शंका व्यक्त केलेल्या आहेत. म्हणून शरद पवार साहेबांच्या त्या गटामध्ये सगळी अस्तित्व आहे. एक कोणी युती करायचं म्हणतो, एक युती नाही करायचं म्हणतो, कोणी पदासाठी भांडतोय आणि म्हणून त्या पक्षामध्ये आता इतका गोंधळ माजलेला आहे. कदाचित लवकर जर निर्णय झाला नाही तर तो पक्ष फुटाच्या मार्गावर आहे.
नरकातला स्वर्ग जे पुस्तक आहे ते पुस्तक आता संजय राऊत यांनी अं, एकनाथ शिंदेना पाठवलंय, राज ठाकरेंना पाठवलंय.
मुख्यमंत्र्यांनाही पाठवलंय, अनेकांना पाठवलंय आणि वाचण्याची विनंती करतायत पत्रामध्ये.
संजय राऊतचं रोजचा जो सकाळी बोलतो तो त्याला आपण भोंग म्हणतो, ते आता अनेकाला पचनी पडत नाही. अनेकांनी त्याचा टाळणं हे सगळ्यात उत्तम मार्ग हा स्वीकारलेला आहे. जेलमध्ये गेल्यानंतर जसा मी भारत पास पाक युद्धामधून वापस आलो की काय या आविर्भावात जर त्याचे स्टेटमेंट चालू आहेत, भ्रष्टाचाराच्या आरोपमध्ये आतमध्ये गेले होते. परंतु आता जे स्टेटमेंट चालू आहे की त्यांना वाटतं की मी कोणत्या तरी स्वातंत्र्याशी लढाई लढून आलो काय, आणि म्हणून त्यांनी जे लिहिलेलं बकवास पुस्तक आहे ते पुस्तक ना विक्री होत ना त्याला कोणी विकत घेत. आता स्वर नरकातून स्वर्गाकडे जायची वाट त्यांना त्या ठिकाणी सापडलेली आहे आणि त्या वाटेवर कोणी जायची मनस्थितीत नाही, म्हणून ते आता विनंती करतायत की माझं पुस्तक तरी वाचा, एवढी तरी कृपा करा की मी जे काही मेहनत घेतलेली पुस्तक लिहिण्यामध्ये त्याचं कुठंतरी चीज होऊ द्या. आणि पुन्हा त्या अशा पत्र लिहिण्याने त्यांना असं वाटतं की माझा खप वाढेल, परंतु असा खप वाढत नसतो. जे चूक आहे ते चूक आहे.
तर दोन्ही पवार एकत्र येण्याला, म्हणजे अजित पवार आणि शरद पवार, सुनील तटकरे
की अं, यामध्ये अं, अजूनही अशी चर्चा आहे की हा एन्काउंटर जो आहे तर त्या पैसे सोन्याच्या वाटण्यावरून झाला आहे, असं लोक म्हणतात.
असा पोलिसावर आरोप करणं चुकीचं आहे. त्यांना कदाचित माहीत नसेल जो एन्काउंटर झाला त्यावेळेची परिस्थिती ज्यांनी I witness म्हणून पाहिलेली आहे, जो वारला गेलेला आहे खोतकर, त्याच्या गाडीमध्ये आणखीन एक जण होतं, त्याचं नाव मी उघड करणार नाही, ते आता सीआयडीच्या ताब्यात आहेत. आणि ते सर्व जर पोलिसाला एन्काउंटर करायचा असता तर दोघांचाही केला असता, त्यांनी पुरावा सोडला नसता. आणि म्हणून ते आता सीआयडीच्या ताब्यात आहेत. सीआयडी त्याची चौकशी करते आणि या चौकशीमध्ये सर्व निष्पन्न होईल.
म्हणजे खोतकरांच्या गाडीमध्ये त्यांची मैत्रीण ते आणि अजून कोणीतरी होतं असं
नाही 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 आता तुम्ही जर म्हणता ते मैत्रीणच होती आणि त्याला सीआयडीने ताब्यात घेतलेलं.
ठीक आहे. राज्य सरकारच्या चर्चा, राज्य सरकारची खर्चाला
विद्वान आहेत ते, त्यांना माहित नाही त्याचं लायसन माझ्या मुलाकडे आहे.
अं, संजय राऊत असं म्हणतात की एकनाथ शिंदे बराच काळ आमचे ते सहकारी होते, माझ्या बाबतीत काय चालू होतं त्यांना माहिती आहे, माझ्यासोबत काय काय झालंय त्याचे ते साक्षीदार आहे, त्यांनी बोलावं.
कुणी?
एकनाथ शिंदे.
संजय राऊत बोलले.
हो.
संजय राऊतला सर्व संजय राऊतला तर माहित नाही काय त्याची ला ना शेवटची निवडणुकी जेव्हा राज्यसभेवर सदस्य म्हणून जायचं होतं त्या टायमाला एकनाथ शिंदे साहेब, संजय राऊत आणि मी हा संजय शिरसाट आम्ही एका बेंचवर बसलेलो होतो काउंटिंगच्या दिवशी. आणि त्याच्यापूर्वी काय जे काय राजकारण घडलं त्याची सगळी माहिती एकनाथ शिंदे साहेबाला आहे. कसे तुम्ही पाया पडत होते, कसे रडत होते, उद्धव ठाकरे साहेबांना काय कोणत्या भाषेत तुम्ही बोलत होते, ही सगळी माहिती आमच्याकडे आहे. योग्य वेळेला ती सर्व आम्ही काढू. आजही तुम्ही काय बोलतायत लोकांकडे हे उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा माहिती आहे, परंतु त्यांची काय मजबुरी मला माहित नाही. परंतु योग्य वेळ आल्यानंतर संजय राऊत बद्दलचं जे काही चांगलं आणि वाईट दोन्ही योग्य वेळी त्याचा उलगडा आम्ही किंवा त्याचं स्पष्टीकरण नक्की देऊ.
अनेक वादात अडकल्यानंतर धनंजय मुंडे मनशांतीसाठी विपश्यना केंद्रात तुम्ही कसं बघता
नाही काय माहिती का, अशी वादळं जेव्हा येतात ना त्यावेळेला थोडंसं शांत असणं हे कधी चांगलं. एखादा माणूस संकटात सापडला किंवा एखाद्यावर काही आरोप प्रत्यारोप झाले तर बाकीचे जे ज्यांना संधी नसते ना ते सुद्धा टोचा मारतात. अशा वेळेला शांततेचा मार्ग पत्करणं हे कधीही चांगलं. मला वाटतं धनंजय मुंडे जर शांत इगतपुरीला गेले असेल मनशांतीसाठी तर ते एक चांगली गोष्ट आहे. माणसाने दर चोवीस तास राजकारण करण्यापेक्षा मनशांती जर केली तर त्याच्यातून सुद्धा एक पॉझिटिव्ह वेव्स या बाहेर येऊ शकतात.
संजय राऊत असं देखील म्हणतात एकनाथ शिंदे फडणवीस यांच्यात संवादाची कमी आहे.
तुमच्याकडे आहे. नेमकं किती गेलंय आणि काय वस्तुस्थिती आहे त्याची?
हे बघा, आता मी मुळामध्ये ज्यांच्या घरावर दरोडा पड पडलाय त्यांना सुद्धा बोलवलेलं आहे, थोड्या वेळात ते माझ्याकडे येतील. वस्तुस्थिती काय आहे? कधी काळी असं होतं की आपण एखादी वस्तू विकत घेतो, प्रत्येक गोष्टीची पावती नसते किंवा प्रत्येक गोष्टी पावतीने घेतल्या जात नाही, मग असं एक्स्ट्रा सोनं आहे का, तर त्याचा खुलासा सुद्धा ते स्वतः लड्डा म्हणून जे आहेत ते माझ्याकडे करणार आहेत. आणि काल जो मी काही बोललो होतो तर या या अनुषंगानेच बोललो होतो की मला जी काही माहिती की अनेक लोकांनी सांगितलं की याच्यामध्ये जास्त सोनं असण्याची शक्यता आहे. आता बत्तीस तोळे सोनं भेटलं, बाकीचं कुठं गेलंय या संदर्भामध्ये मी पोलीस कमिशनरशी बोललो. त्यांनी जी काही मला माहिती दिली ती आता उघड करणं योग्य नाही, परंतु ते तपासामध्ये ते सोनं सुद्धा हस्तगत होईल अशी शक्यता आहे.
किती आहे? दहा किलो आहे असं तुमची माहिती?
आता ते सर्व जे आहे हे तपासामध्ये निघेल. मी जे बोललो होतो की दहा साडे दहा किलो असावं, हे मी त्यांना जी माझ्याकडे माहिती प्राप्त झाली तर त्या अनुषंगाने मी तो केलेलं स्टेटमेंट आहे.
यावरती एन्काउंटर झालं या प्रकरणात.
राज्य सरकार मागण्यांमध्ये निधी देणार ज्या खात्यांचा बदलला असं राज्य सरकारने सांगितलं होतं, मात्र आता फक्त गरजेपुरताच निधी मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा काटकसर सुरू झालेली आहे. सत्य
तेव्हा लाडकी बहीण योजना जर तुम्हाला परिपूर्ण चालवायची असेल तर यासाठी तुम्हाला ही कसरत करावी लागेल आणि सरकारचा मनोदय जो आहे तो लाडकी बहीण योजना ही चालवायचा आहे. लाडक्या बहीणचं कुठेही कटछाट होता कामा नये, तिला पैसे भेटले पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. मग त्यासाठी येणाऱ्या पुरवणी मागण्यामध्ये जे अत्यावश्यक आहेत त्यांनाच निधी देतील असं सरकारने स्वतः जाहीर केलेलं आहे आणि त्याच पद्धतीचे डिमांड ही सर्व खात्यांकडून मागवण्यात आलेले आहेत. म्हणून अतिरिक्त काहीतरी नवीन उभारण्यापेक्षा जो आता फायनान्शियल थोडासा जो क्लच वाटतो आपल्याला तर तो दूर करण्यासाठी सरकारने घेतलेली ती भूमिका आहे.
सव्वीसशे बावन्न लाडक्या बहिणी या सरकारी कर्मचारी निघालेल्या आहेत, त्यांची वसुली करायला हवी आता.
हे बघा, लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये ना खऱ्या अर्थानं ज्यांना काही सहारा नाही, ज्यांना पुढं जायचं मनस्थिती आहे त्यांची, परंतु त्यांना कोणी मदत करत नाही, त्यासाठी ही लाडकी बहीण योजना आहे. काही आता सरकारी कर्मचारी असतील, काही काही लोकांच्या तर घरात फोर व्हीलर आहेत, त्यांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फायदा घ्यावा. हे अति होतंय. म्हणून आता तुम्ही मागच्या वेळेस जर पाहिलं, जेव्हा आम्ही आव्हान केलं, जवळपास आठ लाख लाडक्या बहिणींनी आपले फॉर्म वापस घेतलेले आहेत आणि आताही जे काही चोवीसशे पंचवीसशे मिळालेले आहेत त्यांनी सुद्धा आता ते फॉर्म वापस घेतलेत. परंतु जे झालं ते झालं, यापुढे कोणी असं करू नये अशी विनंती सरकारमार्फत सर्वांना करण्यात येते.
एक
वसुली करण्यात येईल, वसुली करण्यात येईल त्यांनी सरकारी
नाही नाही याची वसुली करण्यात येणार नाही.
एक नाही तर अनेक अडचणी या योजनेमध्ये येतात, म्हणजे वेगवेगळ्या विभागात, तुमचा विभाग असेल, इतर विभाग असेल, त्याचे पैसे जे ते वर्ग करावे लागतात. सरकारला ही योजना चालवणं अवघड होतंय, जेणेकरून दुसरा परिणाम सरकारच्या खात्यावरती पडतोय.
तर बघा, एखादी घोषणा जर सरकारने केली असेल तर त्या घोषणेचं गांभीर्य लक्षात घेऊन ती योजना पूर्णत्वाला नेणं हे सरकारचं काम आहे. घोषणा कोणी केली? सरकारने केली. लाडक्या बहिणीला प-, पैसे द्यायची घोषणा सरकारची होती ना? होती. मग त्याच्यासाठी थोडासा फायनान्शियल तुम्हाला जो काही वाटतोय क्लच आलेला तो येणारच आहे, परंतु ही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणीला पैसे दिले जातील. म्हणून त्याच्या कोणत्या विभागावर काय परिणाम होतोय यापेक्षा त्या लाडक्या बहिणीला पैसे मिळतात का हा सरकारचा मेन उद्देश आहे.
तुमची नाराजी गेली, मग तुम्ही तर एकदम खातं काढून घ्या इथपर्यंत गेले होते,
तुमच्या मंत्र्या
मी जे बोललो होतो त्या त्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी मला जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे, म्हणून आता मी त्या विषयावर बोलणार नाही.
नाराजी गेली आहे.
मी आता त्या विषयावर बोलणारच नाही.
काही तुमच्या मंत्र्यांची वक्तव्य आहेत. गुलाबराव पाटील म्हणतायत सर्वाधिक कर्ज बुडवणारे.
च्या बाबतीत महायुती नो रिस्क धोरण त्यांनी अवलंबलेलं आहे. जे महत्वाच्या महानगरपालिका आहेत तिथं महायुती सोबत लढेल आणि इतर ठिकाणी विचार करेल. काय नेमकं धोरण आहे? नो रिस्क म्हणजे काय?
गेल्या विधानसभेमध्ये महायुतीला जे भरघोस यश मिळालंय त्या यशामागचं कारण आहे की तुमची असलेली एकता आणि जनतेने दिलेला प्रतिसाद. एका निवडणुकीमध्ये तुम्ही जनतेच्या प्रतिसादाला सर्वोच्च मानता, मग ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील त्यावेळेला जर तुमच्यामध्ये थोडासा जरी बेबनाव दिसला तर मग जनता थोडा विचार करते की यांना आपण एकत्र राहण्याचा सल्ला देत असतो किंवा एकत्र राहून यांनी सत्ता करावी. असं जेव्हा असतं त्यावेळेला महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील, या स्वतंत्रपणे न लढता हे महायुती म्हणून लढाव्यात असा सर्वसामान्याचा कल असतो. म्हणून या कलला अपेक्षित आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या महायुती जर आमची झाली तर तुम्हाला एवढं चित्र मात्र स्पष्ट दिसेल की महाराष्ट्रामध्ये महायुतीशिवाय इतर पक्षाला स्थान मिळणार नाही. म्हणून आता या सगळ्या बाबी गंभीरतेने गांभीर्याने महायुतीचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित दादा असतील, हे घेत आहेत. आणि एखादा अपवाद जर झाला तर ते समजू शकतो, परंतु सगळ्या ठिकाणी आम्ही महायुती म्हणून लढणार आहेत हे जवळपास निश्चित झालेलं आहे.
असं शहरातला एक प्रश्न आहे की काल तुम्ही पोलीस आयुक्तांची पण भेट घेतली आणि ते साडेपाच किलो.